हिवाळ्यात अंडी खात असाल तर एकदा नक्की बघा, यामुळे शरीराला काय काय फायदे होतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Health Guruवर. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, हिवाळ्यात अंडी खाण्याचे फायदे. हिवाळ्यात आपले शरीर उष्णतेची गरज अनुभवते आणि अशा वेळी अंडी खाणे खूप फायदेशीर ठरते. चला तर मग अंड्याचे आरोग्यासाठी फायदे समजून घेऊया. एक, अंडी उष्णता देतात. हिवाळ्यात थंडीमुळे शरीर थकलेले किंवा अशक्त वाटू शकते. अंड्यामध्ये प्रथिने आणि फॅट भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि ऊर्जाही टिकून राहते. दोन, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. अंड्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए, Vitamin D आणि vitamin B twelve रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत करतात. त्यामुळे सर्दी, खोकला यासारख्या हिवाळ्यात होणाऱ्या आजारापासून संरक्षण मिळते. तीन, हाडे मजबूत करतात. अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये Vitamin D असते, जे शरीरातील कॅल्शियम शोषून हाडे व दात मजबूत बनवते. हिवाळ्यात हाडांशी संबंधित समस्या टाळण्यासाठी अंडी खूप उपयुक्त ठरतात. चार, त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर. हिवाळ्यात त्वचा कोरडी होते, पण अंड्यामध्ये असणारे प्रोटीन आणि चांगले फॅट्स त्वचेला पोषण देतात. अंडी खाल्ल्याने त्वचेवर निखार येतो आणि कोरडेपणा कमी होतो. पाच, केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. हिवाळ्यात केस कोरडे होणे, तुटणे किंवा गळणे यासारख्या समस्या वाढतात. अंड्यामध्ये Biotin आणि सल्फर भरपूर प्रमाणात असतात, जे केसांना मजबूती आणि चमक देतात. सहा, वजन नियंत्रणात ठेवते. अंड्यात प्रोटीनचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे पचन व्यवस्थित होते आणि लवकर भूक लागत नाही. त्यामुळे वजन कमी करायचे असल्यास अंडी खाणे फायदेशीर आहे. सात, स्नायू मजबूत करतात. हिवाळ्यात व्यायाम करताना शरीराला अतिरिक्त पोषण आवश्यक असते. अंड्यामध्ये असणारे उच्च दर्जाचे प्रथिने स्नायू तयार करण्यास आणि दुरुस्त करण्यास मदत करतात. आठ, डोळ्यासाठी फायदेशीर. अंड्यात lutein आणि झिएक्सॅन्थिन हे पोषक तत्वे असतात, जे डोळ्याचे आरोग्य सुधारतात. त्यामुळे थंड हवामानातही डोळे निरोगी राहतात. नऊ, थकवा कमी करतो. हिवाळ्यात अनेकांना थकवा जाणवतो. अंड्यात असलेले vitamin B twelve आणि आयर्न शरीरातील ऊर्जा पातळी टिकवून ठेवते आणि थकवा दूर करते. दहा, हृदयासाठी फायदेशीर. अंड्यातील चांगल्या प्रकारची चरबी म्हणजे हृदयासाठी फायदेशीर असते. हिवाळ्यात रक्ताभिसरण सुरळीत ठेवण्यासाठी अंडी मदत करतात. अंडी कशी खावी? उकडलेली अंडी खाल्ल्याने सर्वाधिक पोषण मिळते. आमलेट, अंडा करी किंवा अंडी ही चांगले पर्याय आहेत. दिवसाला एक दोन अंडी खाणे पुरेशी आहे. मात्र cholesterol ची समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. टीप: अंडी खरेदी करताना ती ताजी आहे त्याची खात्री करा. तसेच जास्त प्रमाणात तळलेली अंडी टाळा, कारण त्यामुळे फॅटचे प्रमाण वाढते. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi Health Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.